प्रिंटेड मध्ये खूप सुंदर साडी आलेली आहे बघा. हो,
आणि हे काठ पण बघा किती छान
काठ पण छान आलेले आहे. हा, मस्त, खूप सुंदर आहे. असा
पूर्ण साडी सेट
असा साडी येणार, सुंदर साडी. असा ब्लाउज पीस येणार.
सॅटिन पट्टा आहे ना
हो, असा ब्लाउज येणार, मस्त सुंदर.
ही कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला साडी ऑफर मध्येच बसते ताई. अकराशे ऐंशी ची आहे, तुम्हाला ऑफर मध्ये सातशे ऐंशी रुपयाला बसते. हो, स्पेशल मुळचंद मिल मध्ये ऑफर लागलेले आहे देण्या घेण्यासाठी साड्या तीनशे रुपयाची फक्त आणि फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला साडी बसेल. हो का, मस्त, खूप सुंदर आहे पॅटर्न. असे कलर वगैरे डिझाईन वगैरे वेगवेगळे येतील. देण्या घेण्यासाठी खूप सुंदर पॅटर्न आलेला आहे आपल्यापाशी. हे बघा, हे पाचशे रुपयाची तीनशे रुपयाला, हे तीनशे रुपयाची दोनशे रुपयाला, पाचशे रुपयाची तीनशे रुपयाला. हे बघा, असे कलर वगैरे डिझाईन वगैरे. हे तीनशे पन्नासची दोनशे पन्नास रुपयाला. खूप सुंदर पॅटर्न आलेला आहे बघा. सगळं ऑफर मध्ये साड्या लागलेले आहेत. हे बघा, हे बघा, तेराशेची सातशे रुपयाला एक लिहिली, सातशे दोन लावलेले आहेत आपण या. हो, आजची ऑफर सातशे दोन
ही ब्रासो मध्ये येणार आहे का?
ब्रासो मध्ये. हो. मस्त, खूप सुंदर आहे. तेराशेची सातशे रुपयाला एक लिहिले, आता सातशे दोन लागलेले आहेत ऑफर मध्ये. बघा, एक बघा, ही पण सातशे दोन. आता खूप काय तुम्हाला व्हरायटी बघा भेटतील मुळचंद मिल मध्ये. वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर सगळ्यामध्ये भेटतील यामध्ये. ब्लाउज पीस वगैरे सर्व सर्व आहे यामध्ये, या पॅटर्न मध्ये. हो, खूप सुंदर पॅटर्न आहे, देण्या घेण्यासाठी छान आहेत, घरी रेग्युलर वापरायला छान आहेत, मस्त, खूप सुंदर आहेत बघा पॅटर्न. हो का, लाईट म्हणलं लाईट कलर येतील, डार्क म्हणलं डार्क कलर येतील. आठ कलरचं बंडल येतील तुम्हाला सर्व पॅटर्न मध्ये आणि वेगवेगळे पॅटर्न येतील यामध्ये. खूप सुंदर आहे. आणि मुळचंद मिल मध्ये कसं आता ऑफर लागलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे खूप छान पॅटर्न आलाय. तेराशेची फक्त आणि फक्त सातशे दोन रुपये. हो, असे येणार कॉन्ट्रास्ट मध्ये, खूप सुंदर आहे. हा, गोंडा पल्लू येणार, असा पदर येणार, बुट्ट्यांचा ब्लाउज येणार आहे असा. सातशे रुपयाला दोन. हो, ऑफर लागली फक्त आणि फक्त मुळचंद मिल मध्ये. हा, हे बघा, तीन हजार तीसचे आहे, तुम्हाला ऑफर मध्ये बसते ही साडी. एक हजार तीस ला बसल. पूर्ण साडीवर डिझाईन येणार, असा पल्लू येणार, ब्रासो डिझाईन येणार, असा ब्लाउज पीस येणार. मस्त खूप सुंदर आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. हो, पदर वगैरे छान दिलेला आहे. हा असा काठ येणार आहे बघा. हा का, मस्त सुंदर येणार. काठावर डिझाईन वगैरे छान आहे, कलर पण सुंदर येणार. हो,
पूर्ण साडीवर अशी डिझाईन.
पूर्ण शेवटपर्यंत येणार तुम्हाला. बुट्टा प्लस हे येणार आहे तुम्हाला ब्रासो डिझाईन. मस्त सुंदर आहे, खूप छान आहे. गोंडा पल्लू येणार आहे या साडीला. हे आपल्याला तीन हजार तीस ची आहे, डिस्काउंट मध्ये तुम्हाला फक्त एक हजार तीस ला बसेल ही साडी. हो,
आणि ह्याला ह्यामध्ये कलर कसे असतात?
कलर तुम्हाला येतील ना, चार कलरचा सेट येतो.
चार कलर.
हो, हे बघा,
बाजूला घेऊन
हे ऑफर मध्ये लावलेली आहे साडी, खूप सुंदर आहे. येवला पैठणी मध्ये. हम्म, मस्त सुंदर आहे बघा. हो, पूर्ण साडीला बुट्टी येणार शेवटपर्यंत. हो, चटई बॉर्डर मध्ये प्युअर पैठणीचा पदर कसा येतो तसा आपण सेमी मध्ये बनवलेला आहे. मस्त खूप सुंदर येणार आहे बघा. हा असा वाला छान आहे. हो का, खूप सुंदर आहे. हे आपण तेहतीसशे रुपयाला ऐकलेले आहे. आता कसं आपण गौराईसाठी आपण स्पेशल मध्ये काढलेला आहे, सेल लावलेला आहे. तुम्हाला ही अठराशे तीस ची आहे, तुम्हाला डिस्काउंट मध्ये बसते नऊशे तीस रुपयाला, फक्त नऊशे तीस रुपयाला. ऑफर चालू आहे ना आपल्या मुळचंद मिल मध्ये.
आणि असा पदर असणार.
हो का, असा ब्लाउज येणार, असा पदर येणार आणि पूर्ण साडीला बुट्टा येणार शेवटपर्यंत. मस्त छान आहे, है का. स्पेशल हे प्युअर सिल्कची आपण कॉपी बनवून घेतलेली आहे फक्त नऊशे तीस रुपयाला. हो, गौरी गणपती स्पेशल साडी मस्त खूप सुंदर आहे. पूर्ण साडी दिलेला आहे बघा ना, है का?
सगळ्यात पहिले मी
छान आहे. यामध्ये तुम्हाला कलर कलर वेगवेगळे डिझाईन वगैरे येतील ते. हो,
हा काश्मीरी आलाय,
आहे बघा काश्मीर वर्क मध्ये खूप सुंदर आहे पॅटर्न,
ब्लॅक मध्ये येणार आहे. कलर
मस्त छान पॅटर्न आहे. हा, मस्त छान आहे बघा. अशी साडी येणार.
आणि हाफ बॉर्डर दिलेली आहे, sorry half
shoulder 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 design येणार तुम्हाला एक. हो, अशी अशी शोल्डर डिझाईन. हो, मस्त खूप सुंदर आहे.
पॅटर्न सेट आले ती.
हो,
आणि याचा ब्लाउज डिझायनर असेल का?
असं येणार ब्लाउज पीस.
बॉर्डर दिलेली, प्लेन ब्लाउज पीस.
हो.
आणि ह्या नवरात्रीसाठी छान आहे.
साडी ना.
हो का, असे येणार.
नवरात्रीसाठी खूप सुंदर साडी बॉर्डर दिलेली आणि
हे पण साडी आपण ऑफर मध्येच लावलेली आहे. आठ आठ हजार पन्नास ची आहे, तुम्हाला चार हजार पन्नास ला बसते. हो का, यामध्ये आठ कलर येतील, वेगवेगळे कलर येतील बांधणी पॅटर्न मध्ये. मस्त खूप सुंदर आहे बघा.
डिझाईन पण याची छान दिली आहे.
हो,
डिझाईन
बांधणीमध्ये तुम्हाला प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन येणार. हो का, हा एक डिझाईन येणार. हो का, हा एक डिझाईन येणार असे, हा एक डिझाईन येणार. प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन येणार.
डिझाईन पण मस्त दिली आहेत.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला लाईट मधला लाईट कलर, डार्क मधला डार्क कलर येतील तुम्हाला. प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन येणार. मस्त छान आहेत, प्रत्येक कलर वेगवेगळे येणार.
ह्याचा पदर ह्याचा पदर
ह्याचा पदर येऊ का असा येणार, मस्त खूप सुंदर आहे का असा स्टोन मध्ये येणार ह्याचा पदर.
छानशी
बॉर्डर पण छान आलेली. आणि याचा ब्लाउज पीस असा कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. हो का, असा ग्रीन मध्ये.
ग्रीन मध्ये कॉम्बिनेशन मस्त दिलं आणि ह्याच्यावर डिझाईन पण छान दिलेली,
हो
छानशी डिझाईन दिलेली
हो, अशी अशी बॉर्डर येणार, मस्त छान वाटत.
बांधणी पॅटर्न मध्ये. आणि मग ही कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला ऑफर मध्ये बसते ही साडी तेहतीसशे तीस ची आहे, तेराशे तीस ला बसते. हो,
ह्या तिघां तिघांना सेम
सेम आहे, सेम सेम.
ह्या सगळ्यांमध्ये कलर्स अवेलेबल.
हा, ह्याच्यात सगळ्यात तुम्हाला येतील.
डिझाईन मध्ये तुम्हाला कलर्स मिळणार. छानशी कलर.
हा, अशी कलर डिझाईन.
ताई, मी आता लावून घेतलं, आता मी संध्याकाळी आवरून घेतो. वल्ल आहे, वल्ल साड्या.
काय बघा, हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे.
हा हा
आरीवर्कचा ब्लाउज येणार तुम्हाला, मस्त खूप सुंदर आहे.
हा वेगळाच आलाय ना ब्लाऊज.
हा वेगळे हो का,
सुंदरशी साडी असणार आहे, आरी वर्क पॅटर्न मध्ये.
एवढं पण
आरीवर्क मध्ये हा खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये दोन कलर येतील तुम्हाला, एक रेड एक पिंक.
अच्छा,
जास्तीत जास्त रेड आणि पिंकच कलर चालतात. साऊथचा पॅटर्न आहे मस्त. हा हो का, असा ब्लाउज पीस येणार. हो का, हा वाला
लक्ष्मी दीदी आताच करून गेले होते ना.
असा ब्लाउज पीस येणार,
हा ब्लाऊज पीस येणार
झालं हे कोणाचं पट्टा आहे? अगं बाई.
आणि सगळं आरी वर्क केलेले आहे, गोल्डन शेड मध्येच येणार आहे हा त्याचा ब्लाऊज.
मस्त सुंदर. हो
टाकून गेली आहे.
हा नेक आणि फ्रंट फ्रंट आणि बॅक
बनारसी आणि
हा
आणि स्लीव्ह दिलेला आहे.
हा
स्लीव्हची डिझाईन दिलेली
लवकरच सगळं
मस्त येणार आहे. आणि हा पॅटर्न नवीन आलेला आहे.
नवीन पॅटर्न आलेला हा वाला.
पहिले प्लेन मध्ये येत होतं ना?
हा, पहिले प्लेन आणि बॉर्डरचे यायचे ब्लाऊजला.
हा,
हे कसं आपण बनवून घेतलेलं आहे आरीवर्क मध्ये, असं आहे. मस्त, खूप सुंदर आहे बघा. असा पदर येणार. याला तुम्हाला दोन ब्लाऊज येतील.
म्हणजे हा
तुम्हाला हा वाला शिवायचा असला तर हा वाला शिवा.
हा
ह्याच्यामध्ये प्लेन आणि बॉर्डर वाला पण दिलाय.
अच्छा, आतमध्ये
कोण्या कस्टमरला कसं असा हवा नसतो तो, त्याच्यामुळे आपण दोन ब्लाऊज दिले.
हा विदाउट वर्क वाला आहे दोन.
हा हा पण दिलाय आणि प्लेन पण दिलाय, दोन्ही पण दिलेले आहेत.
आणि ह्याची रेंज काय बोलले तुम्ही?
हे चार हजार चारशे पन्नास ची चोवीसशे पन्नास ला बसते. हो का, असा ब्लाऊज दिलाय दुसरा वाला.
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये.
कुणाला वर्कवाले नको असेल तर त्यांना दोन्ही तुम्हाला अवेलेबल आहे.
हा, दोन्ही पण भेटेल तुम्हाला. तिप्पन प्रिंट मध्ये.
टिप्पण का? ह्याचं नावच आहे का तसं?
हा हो, तिप्पन प्रिंट.
टिप्पण,
हो का,
टिप्पण प्रिंट येणार आहे.
तिप्पन मध्ये.
कॉटन मध्ये येणार आहे ना? वाव, खूप मस्त साडी येणार आहे.
हो, कॉटन मध्ये.
खूप छान बॉर्डर दिलेली आहे.
मस्त, खूप सुंदर आहे. तिप्पन पॅटर्न मध्ये.
हा, छोटे छोटे आणि कलर पण ह्याचा खूप मस्त येणार आहे.
हा, कलर पण येतील या पॅटर्न मध्ये तुम्हाला. कलर वगैरे अवेलेबल आहेत आपल्यापाशी. खूप सुंदर पॅटर्न आहे, लेटेस्ट मधला पॅटर्न आहे. चौदाशे चे तुम्हाला ऑफर मध्ये बसते सातशे रुपयाला फक्त आणि फक्त.
फक्त सातशे रुपयाला मिळणार आहे.
हो,
गोंडा वर्क केलेलं आहे.
मस्त छान आहे.
सुंदरशी साडी आहे. कॉटन
रनिंग ब्लाउज पीस येईल याचा. हो,
रनिंग मध्ये ह्याचा ब्लाऊज.
मस्त छान आहे. आता लेटेस्ट मध्ये साडी आहे ती पण.
टिप्पण नवीन नाव पण आहे नवीन.
हो, नवीन साडी पण नवीन आहे, नाव पण नवीन आहे.
नाव पण नवीन.
हो, बघा,
हा पण एक छान आहे कॉटन मध्ये.
कॉटन मध्ये धागावर
कलर कलर खूप ऑसम आहे. सगळे इंग्लिश कलर तुम्हाला मिळेल.
मस्त छान आहे कलर.
धागा वर्क वाले डिझाईन पण छोटीशी बॉर्डर डिझाईन डिझाईन चेंज होणार आहे. हा पण कलर आहे बघा,
मस्त छान आहे पॅटर्न. प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळे, कलर खूप सुंदर आलेले आहेत.
खूपच छान आहे. कलर आहे खूप मस्त आहे.
मस्त छान आहेत, एक नंबर कलर.
खरोखर
कापड क्वालिटी पण एक नंबर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, खूप सुंदर आहे, मस्त छान पॅटर्न आहे. बाराशे पन्नास चे तुम्हाला ऑफर मध्ये बसते सहाशे पन्नास रुपयाला.
सहाशे पन्नास. वा,
हो, छान आहे पॅटर्न.
मी एखादा उघडून दाखवाल का
हो,
पॅटर्न? ह्याला गोंडा येईल.
मस्त खूप.
आणि ब्लाऊज
हा, रनिंग मध्ये ब्लाउज येणार तुम्हाला. हो, अशी साडी येणार. हो का, असा ब्लाउज पीस येणार. आपण दाखवून देऊ. हो का,
प्लेन मध्ये ब्लाऊज काठ दिलेले
हा, प्लेन मध्ये ब्लाउज येणार. मस्त, खूप सुंदर आहे.
आणि लाईट वेट साडी येणार आहे.
हो,
इकडे लक्ष्मीताई, थोडं कोपरा क्लीन करून घ्या.
रिस हो, खूप सुंदर वाटतो हा पॅटर्न. हे बघा नथ पैठणीमध्ये आता नवीन पॅटर्न आलेला आहे, नथ पैठणी. हो, खूप सुंदर आहे. पैठणी बॉर्डर दिलेली आहे नथ पैठणी मध्ये, छान आहे बघा पॅटर्न.
कलर सगळे
स्पेशल गौराईसाठी आलेला आहे मला, स्पेशल आणि स्पेशल गौराईसाठी कमी प्राइस मध्ये स्वस्तात मस्त. आठशे पन्नास चे फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपयाला. हा, कलर पण छान आले.
रेंज पण मस्त आहे. साडेचारशे रुपयामध्ये किती छान साडी
हो, असे कलर वगैरे येतील. हा वाला, हो का, हा एक, हो का, हा एक,
कलर पण बघा त्यातले किती
पाच कलर येतील.
आणि फक्त साडेचारशे रुपयाला किती छान आहे.
हो, फक्त आणि फक्त साडेचारशे रुपये.
आणि सिल्क पण ह्याचं खूप मस्त येणार आहे.
हा, एकदम सॉफ्ट गौराईसाठी स्पेशल आपण गौराईसाठी सेल लावलेला आहे.
अगदी सॉफ्ट सिल्क
हा, खूप सुंदर आहे कलर कॉन्ट्रास्ट, साडी जबरदस्त आहे, मस्त छान साडी, वाव साडी आहे बघा, आहे का, एकच नंबर साडी आहे. पूर्ण साडीला शेवटपर्यंत बुट्टा येणार शेवट. हो का, असा एकदम फ्रेश कलर येतील यामध्ये, या पॅटर्न मध्ये. हा, फ्रेश कलर येतील. बॉर्डर पण छान दिलेली आहे, नाजूक बॉर्डर. हा, पदर, हो पदर दाखवतो ना. हो
आणि दोन्ही बाजूची बॉर्डर मस्त आहे. खालची बाजू मोठा काठ दिलेला आहे.
हो का, असा ब्लाउज पीस येणार मस्त, खूप सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा, ब्लाऊज पीस
हा, नथ मध्येच बनवलेलं आहे. असा पदर येणार, लाइनिंग.
ह्या सगळ्या गौराईसाठीच दिलेल्या आहेत मस्त साड्या.
हा
फक्त साडेचारशे रुपयाला तुम्हाला.
हा, फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला. आवरू मिनिट. हो, हा,
आहे आवरून. सुंदर कलर आणि मटेरियल पण एकदम छान आहे.
सुंदर पॅटर्न आहे बघा, एकच नंबर,
सगळा
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, चापून चुपून बसेल. स्पेशल आणि स्पेशल महागौरीसाठी
छान साडी.
वाव पॅटर्न आहे, आहे का बघा.